नमस्कार मित्रांनो, Trishool R D S मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या दोन तीन दिवसापासून पाकिस्तान गाजतंय. पाकिस्तानमध्ये ट्रेन हायजॅक झाली, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि ही ट्रेन हायजॅक कुणी केली तर BLA नी केली, baloch liberation army. हे आप-, हेही आपल्या सगळ्यांना माहिती असेल. ही train Quetta ते Peshawar या दरम्यान चाललेली होती आणि या ट्रेन हायजॅकिंगच्या संदर्भात आपल्याला माहिती असेल, अनेक तज्ज्ञ असं सांगतायत की प्लेन हायजॅक होणं म्हणजे विमानाचं हायजॅक होणं, विमानाचं अपहरण, अपहरण होणं ही काही फारशी विशेष गोष्ट नसते, कारण विमानाचं अपहरण झालेल्या अनेक घटना आहेत इतिहासात. परंतु ट्रेन हायजॅक आंतरराष्ट्रीय पातळीवरती जर नीट विचार करायचा झाला तर जगात ट्रेन हायजॅकिंगच्या फक्त दोन घटना घडल्या, त्यातली ही दुसरी का तिसरी घटना आहे फक्त पाकिस्तानातली. तर या घटनेचे खूप मोठे पडसाद पडलेले आहेत. आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की पाकिस्तानची केवढी मोठी फजिती या ट्रेन हायजॅकिंग केसमध्ये झालेली आहे. मित्रांनो, BLA नी ज्या गोष्टी जाहीर केल्या त्यामध्ये खूप मोठी तफावत आहे आणि पाकिस्ताननी ज्या गोष्टी जाहीर केल्या त्यात प्रचंड मोठी तफावत आहे. म्हणजे, अ, पाकिस्ताननी जो काही प्रोपगंडा केला या सगळ्या ट्रेन हायजॅकिंगच्या, अ, प्रकरणामध्ये, आणि सगळ्यात वाईट गोष्ट ही की पाश्चात्य माध्यमांनी पाकिस्तानचं म्हणणं जास्ती उचलून धरलं. त्यांनी BLA ची बाजू काय आहे, baloch liberation army ची बाजू काय आहे ती ऐकूनच घेतली नाही. विशेष म्हणजे भारतातला जो इंग्लिश मीडिया आहे त्यांनी सुद्धा पाकिस्तानच्याच गोष्टी रिपोर्ट केल्या. पाकिस्ताननी जी काही, अ, फालतूगिरी सांगितली, जी काही खोटी नाटी गोष्टी सांगितल्या, त्याच गोष्टी चघळत बसले भारतातले ए एन आय सारख्या मोठ्या मोठ्या वृत्तसंस्था. मित्रांनो, ॲक्च्युअल घटना काय घडलेली होती माहितीये का, की BLA च्या दहशतवाद्यांनी, आता खरं तर त्यांना दहशतवादी म्हणणंच चुकीचं आहे, पाकिस्तानचे लोक त्यांना दहशतवादी म्हणतात, प्रत्यक्षात ते त्यांच्या ब-, बलुचिस्तानच्या liberation च्यासाठी, बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याच्यासाठी, कारण ते नाडले गेलेले आहेत अनेक वर्षांपासून. पाकिस्तान हा त्यांच्यावरती अत्यंत मोठा जुलूम करतो. कल्पना करा, पाकिस्तानच्या पूर्ण नकाशाचा जर विचार केला तर अख्ख्या पाकिस्तानच्या चाळीस टक्के भूभाग हा बलुचिस्तानचा आहे, पण तिथे पॉप्युलेशन अत्यंत कमी आहे. असं म्हटलं जातं की पूर्ण पाकिस्तानचा जर विचार केला तर काही डिजिट्समध्ये काही, काही डिजिट टक्के एवढीच पॉप्युलेशन, अ, बलुचिस्तानात आहे. तर अशा त्या बलुचिस्तानाचं खूप मोठ्या प्रमाणात नैसर्गिक साधन संपत्तीच्या दृष्टीने अक्षरशः एक्सप्लॉइटेशन, पिळवणूक ज्याला म्हणतात, ती गोष्ट पाकिस्ताननी केली. पण त्या बदल्यात बलोची लोकांच्या मानवाधिकार, बलोची लोकांचे हक्क हे अत्यंत पायदळी तुडवले. आपल्या सगळ्यांना माहिती असेल हे. ग्वादार सारख्या ठिकाणी आणि तिथून पुढे ते सीपेकच्यासाठी चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर आपण ज्याला म्हणतो, त्या संबंध तो जो कॉरिडॉर आहे आणि ग्वादार पोर्ट डेव्हलपमेंट वगैरे अस-, असेल, अशा अनेक प्रोजेक्टच्या बा-, संदर्भाने चीन आणि पाकिस्तान यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये बालू बलुचिस्तानचा नुसता वापर करून घेतला आणि बलोची लोकांना नोकऱ्या दिल्या नाहीत, बलोची लोकांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक केली आणि सरसकट म्हणजे उर्वरित प्रांत जे आहेत पाकिस्तानचे ते आणि चीनमधले लेबर असे सगळे लोक येऊन बलुचिस्तानात वाटेल ते म्हणजे तिथं ते सगळे जॉब करणार, तिथंच ते सगळं त्यांना हवं तसं कन्स्ट्रक्शन करणार आणि त्या बदल्यात बलोची लोकांना काहीच मिळत नव्हतं. अशा या परिस्थितीमध्ये बलुचिस्तान हा काही वर्षांपासून हा अतिशय अग्रेसिव्हली पाकिस्तानच्या विरुद्ध आंदोलन करत होता आणि नुसतं साधं आंदोलन नाही तर आक्रमक शस्त्र हातात त्यांनी घेतलेली होती आणि त्याच्याशिवाय त्यांना इलाजच नव्हता. तीच गोष्ट टीटीपीची, तहरीके तालिबान पाकिस्तान, ते नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रॉव्हिन्स ज्याला आपण पूर्वी म्हणायचो किंवा वायव्य सरहद्द प्रांत असं ज्याला पूर्वी म्हटलं जातं जात होतं, त्याला नंतर पाकिस्ताननी नाव दिलं Khaibar Pakhtunkhwa. तर त्या Khaibar पख्तूनख्वाचा जो एरिया आहे तिथे TTP, तहरीके तालिबान पाकिस्तान हे अत्यंत आक्रमक झाले आणि बलोचिस्तानमध्ये baloch liberation army आक्रमक झाले. असं म्हटलं जात होतं की काही महिन्यांपूर्वी BLA आणि TTP यांच्यामध्ये एक समझोता झाला. हा समझोता झालेला आहे की शत्रूचा शत्रू तो आपला मित्र या तत्वानुसार. या TTP आणि BLA यांचा कॉमन शत्रू कोण आहे तर पाकिस्तान आहे. त्यामुळे या पाकिस्तानचा निपात करण्याच्यासाठी पाकिस्तान गव्हर्नमेंटचं शासन या Khaibar Pakhtunkhwa म्हणजे KPK आणि बलुचिस्तान इथून संपवून टाकण्याच्यासाठी या उद्देशाने, एकाच उद्देशाने BLA आणि TTP यांनी दोस्ती केली. या दोस्तीचा खूप मोठा संदर्भ किंवा या दोस्तीची खूप मोठी बॅकग्राऊंड, पार्श्वभूमी ही परवाच्या ट्रेन हायजॅकिंग केसच्या संदर्भात आहे. कारण याचं मुख्य कारण असं आहे मित्रांनो की काही गोष्टी या बीएलएच्याकडे आहेत, काही गोष्टी टीटीपीच्याकडे आहेत आणि ज्या गोष्टी टीटीपीच्याकडे आहेत त्या बीएलएच्याकडे नाही आहेत. म्हणून ही फ्रेंडशिप अत्यंत आवश्यक होती. ती जर तशी फ्रेंडशिप नसली असती तर हे असं ट्रेन हायजॅकिंग सारख्या मोठ्या घटनांना मूर्त स्वरूप देता येणं एकट्या बीएलएला शक्य झालं नसतं. याचं कारण आहे टीटीपीच्याकडे खूप मोठा शस्त्रसाठा आला, अत्याधुनिक शस्त्रास्त्रांचा साठा आला आणि तो साठा आला म्हणून तर त्यांना पाकिस्तानच्या विरुद्ध अतिशय धडाक्यात आघाडी उघडता आली. रोजच्या रोज पाकिस्तानची पिछाडी होत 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 परिस्थिती अशी आहे की KPK ऑलमोस्ट पाकिस्तानच्या हातातून गेलेला आहे. हा शस्त्रसाठा अचानक मिळाला कसा टीटीपीला, तर त्याचं कारण उघड आहे. अचानक एक दिवस काही वर्षांपूर्वी तुम्हाला आठवत असेल की Afghanistan आतून अमेरिकेने काढता पाय घेतला. निर्णय तर ट्रम्पनी घेतलेला होता, पण बायडन प्रशासनाच्या काळामध्ये ऍक्च्युअल त्याची अंमलबजावणी झाली आणि इतक्या घिसाडघाईमध्ये, इतक्या गडबडीमध्ये अमेरिकन ट्रूप्स, अमेरिकन सैनिक हे तिथून पळून गेले किंवा ते माघारी गेले की त्यांना खरोखर वेळच मिळाला नाही शस्त्रास्त्र घेऊन जाण्याच्यासाठी. आता ही जी काही कारण मीमांसा सांगण्यात आली ती कितपत खरी होती, कितपत खोटी होती हे येणाऱ्या काळात कळेलच. पण खरोखर शंका घ्यावी इतपत ही एक लोणकडी थाप असू शकते, कारण अशी कुठलीच घाई गडबड नसते खरं म्हणजे. जेव्हा तुम्ही अमेरिकेसारखी सुपर पॉवर असता त्यावेळी तुम्हाला सगळ्या गोष्टी सुनियोजित पद्धतीने खरं म्हणजे करता येतात. कदाचित त्यांचा म्हणजे अमेरिकेचा आणि कतार स्थित तालिबानच्या हेडक्वार्टरचा एक समझोता आधीच झालेला होता बहुतेक, की Afghanistan आतून अमेरिका काढता पाय घेणार आहे इव्हेंच्युअली. आणि हे जर करायचं तर अमेरिका निघून गेल्यानंतर, म्हणजे अमेरिकन सैनिक हे Afghanistan आतून निघून गेल्यानंतर पुढे त्या Afghanistan ला स्वतःचं प्रोटेक्शन करता येईल का? कुणापासून? तर चीनपासून. मुख्य धोका होता चीनचा, आणि त्या खालोखाल दुसरा धोका चीनचा पिट्टू म्हणजे पाकिस्तान. त्याच पद्धतीने शेजारी iran सुद्धा आहे आणि वरती रशिया आहे. या सगळ्यांच्या पासून Afghanistan आत जे तालिबान सरकार जे बसलेलं आहे त्यांना स्वतःचं संरक्षण नीट करता येणार का, हा प्रश्न होता. आणि हो, करता येऊ शकतं प्रशिक्षण संरक्षण, कारण अफगाणी लोक हे जात्याच लढवय्ये असतात, ही एक गोष्ट खरी. पण त्यासोबत त्यांना शस्त्रास्त्र लागतील अत्याधुनिक. मग ती शस्त्रास्त्र कशी द्यायची? जर अमेरिकेने उघड उघड त्यांना तशी शस्त्रास्त्र जर दिली तर अमेरिकेची नाचक्की होणार, हे उघड आहे. मग आपण घाई गडबडीत चाललो, आपल्या सैनिकांना त्यांचे जीव वाचवायचे होते, मग हे करता येण्यासाठी या घाई गडबडीत ते तिथलं सगळं सामान सुमान शस्त्रास्त्र ही मागे टाकणं आवश्यक होऊन बसलं, असं एक चित्र निर्माण करण्यात आलं की काय, असं काही तज्ञ म्हणतात. ज्यामुळे ती सगळी ते चिनूक चिनूक हेलिकॉप्टर्स असतील, अत्याधुनिक शस्त्रास्त्र असतील, ती सगळी Afghanistan च्या हातात पडली. त्यानंतर त्यामुळेच तुम्हाला लक्षात येईल की जरी अमेरिका तिथून निघून गेला तरी पाकिस्तान, चीन, iran आणि डोक्यावर बसलेला रशिया या कुणालाही Afghanistan आत काहीही करता आलं नाही. या पार्श्वभूमीवर उलट Afghanistan लाच त्यांच्याकडे इतका शस्त्रास्त्र साठा होता की ना त्यांनी सर फक्त स्वतःचं संरक्षण केलं, पण उलट त्यांना आधीपासून जे वाटत होतं की Khaibar Pakhtunkhwa हा सगळा आपलाच भाग आहे. Pakhtunkhwa म्हणजे काय? पख्तून लोकांचा म्हणजे Pashtun लोकांचा म्हणजे पठाणांचा तो एरिया आहे जो इलिगली केवळ ब्रिटिशांनी आखून दिलेल्या लाईनमुळे पाकिस्तानच्या ताब्यात गेलेला आहे. आणि पाकिस्तान हा अननॅचरल एंटिटी आहे, एक कृत्रिम व्यवस्था आहे असं अफगाणी लोकांना पहिल्यापासून वाटतं. मग या त्यांच्या कल्पनेला मूर्त स्वरूप देण्याचं काम अफगाणी तालिबान्यांनी मोठ्या प्रमाणात केलं आणि ते करताना त्यांना पाकिस्तानाच्या आत असलेल्या टीटीपीचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग झाला.
त्या TTP एकीकडे बघा, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना ढोलकी वाजवणं, एका बाजूला इकडं पण थाप पडते, एका बाजूला इथूनही थाप पडते. पाकिस्तानची अवस्था तशी झाली आहे. वरच्या बाजूला KPK मध्ये म्हणजे Khaibar Pakhtunkhwa मध्ये तो TTP ढोलकीवरती थाप मारतोय पाकिस्तानच्या, आणि खाली बलुचिस्तानला B L A B L A थाप मारतोय पाकिस्तानच्या. त्याच्यामुळे दोन्ही बाजूनी पाकिस्तानची ढोलकी बडवली जाते. एक अटॅक वरून केला जातो, एक अटॅक खालून केला जातो. एकदा TTP अटॅक करतो, एकदा BLA अटॅक करतो. ट्रेन हायजॅकचा किस्सा इतका भारी आहे की त्याच्यामध्ये त्यांनी, तुम्हाला लक्षात येईल, सर्वसाधारणपणे जे दहशतवादी असतात ते काय करतात तर ते बायका मुलं काही विचार करत नाहीत. शक्यतो जर ते जिहादी दहशतवादी असतील मग तर तुम्ही विचारूच नका. सात ऑक्टोबरला जेव्हा इस्रायलवरती हल्ला त्या हमासच्या दहशतवाद्यांनी केला तेव्हा लिटरली मायक्रोवेव्हमध्ये घातलं होतं तान्ह्या तान्ह्या बाळांना. इतके हे क्रूर, विचित्र, अमानवी अशा पद्धतीचे दहशतवादी असतात, जिहादी दहशतवादी. परंतु बीएलएच्या या क्रांतिकारकांनी म्हणूया, सशस्त्र सैनिकांनी म्हणूया, त्यांनी काय केलं, त्या आंदोलनकर्त्यांनी, त्या स्वातंत्र्य सैनिकांनी ट्रेनमध्ये असलेल्या स्त्रिया, मुलं, म्हातारी कोतारी माणसं यांना वेगळं काढलं आणि त्यांना ट्रेनमधून उतरवलं आणि त्यांना सांगितलं, जा बाबांनो, आता मागे वळून बघू नका, या दिशेला तुम्ही जा, तुम्हाला तिकडे पाकिस्तानच्या दिशेने जाता येईल, आम्ही तुम्हाला काहीही करणार नाही. अशा पद्धतीने त्यांनी पहिली गोष्ट केली, या सगळ्या लोकांना, निष्पाप लोकांना जाऊ दिलं. त्यानंतर त्यांनी पुढची गोष्ट काय केली तर काय बहुतेक एक ज्या उर्वरित तिथे दोनशे काहीतरी सैनिक होते पाकिस्तानचे, तर त्यातल्या ज्या लोकांनी ह्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला त्या लोकांना त्यांनी खलास केला आणि त्या ज्या काही चार पाच बॉड्या होत्या त्यांनाही पाठवून दिलं पाकिस्तानच्या दिशेने. आणि त्यासोबत एक संदेश पाठवला की तुमचे एवढे एवढे बंधक आम्ही आमच्या जवळ ठेवलेले आहेत, तुमचे सगळे ते सैनिक आहेत पाकिस्तानी मिलिटरीचे, तर आमच्या मागण्या आहेत या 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 खास करून कुठल्या, तर आमच्या बलुचिस्तानमध्ये जे तुम्ही बॉम्बिंग करता नागरी वस्त्यांवरती, ते तुम्ही बॉम्बिंग बंद करा. आणि इतर काही त्यांच्या मागण्या असतील, काय त्यांचे baloch liberation army चे काही जवान, त्यांचे काही ऑफिसर्स यांना पाकिस्ताननी पकडून ठेवलेला आहे असा त्यांचा आरोप होता, त्या लोकांना तुम्ही सोडा, अशा त्यांच्या काही मागण्या होत्या. आणि या जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य केल्या तर आम्ही तुमच्या या दोनशे लोकांना सोडून देऊ, हेही त्यांनी सांगितलं. पाकिस्ताननी त्यावरती काय केलं तर पहिली त्यांची रिॲक्शन ही होती की त्यांनी लिटरली ड्रोन्स, हेलिकॉप्टर्स आणि मॉर्टर्स पाठवले. काय गंमत आहे, माहिती आहे पाकिस्तानला की आमचे सैनिक त्या ट्रेनमध्ये आहेत, तरीही तुम्ही विध्वंसक हत्यारं पाठवता. चर्चेच्यासाठी काहीही प्रयत्न केला नाही, काहीही नाही प्रयत्न केला.
डायरेक्ट फायरिंग सुरू केलं. मग त्या फायरिंगमध्ये दोन्ही बाजूनी काही लोक मेले. पाकिस्तानच्या पाकिस्तानचं ते ड्रोन पडलं आणि पलीकडून फायरिंग होत आहे म्हटल्यामुळे, आणि दुसरी गोष्ट आपण जी फायरिंग करतो त्याच्यामध्ये आपले सैनिक सुद्धा घायाळ होत आहेत, मरतायत, ही जेव्हा गोष्ट लक्षात आली तेव्हा ते ऑपरेशन तात्पुरतं थांबवलं आणि माघारी बोलवण्यात आलं. ही पहिली खेप होती. त्यानंतर सुद्धा असं म्हटलं जातं इन्सायडर्सच्याकडनं की पाकिस्तानमध्ये कॅबिनेट मिटिंगच झाली नाही म्हणे. आता हे कितपत खरं खोटं माहिती नाही, पण या विषयाच्या संदर्भात खरं म्हणजे तातडीची कॅबिनेट मिटिंग व्हायला हवी होती. मग त्याच्यामध्ये संरक्षण मंत्री असतील, फायनान्स मिनिस्टर असतील, एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर असतील, प्राईम मिनिस्टर असतील, आणि पाकिस्तानसारखा देश आहे तो army आणि I S आयच्या शिवाय चालूच शकत नाही, त्यामुळे I S आयचा चीफ आणि army चीफ हेही पाहिजेत. अशा सगळ्यांची एक कॅबिनेट मिनिस्ट्री झाल्याशिवाय, त्यांची बैठक झाल्याशिवाय तुम्ही कसे plan A, plan B, plan C कसे ठरवणार, कसं निगोशिएशन करणार, कसं तुमच्या पाकिस्तानी सैनिकांना, जास्तीत जास्त सैनिकांना सुखरूप कसं माघारी बोलवणार? आणि कल्पना करा मित्रांनो, काही जण असं सांगतात की अशी काही मीटिंग झाली नाही, या अशा पद्धतीची मीटिंग झाली नाही याचा अर्थच, आणि युनिलॅटरली पहिल्यांदा एक अटॅक फोर्स पहिल्यांदा पाठवला होता जो आपण मी मगाशी सांगितलं, तो हात हलवत परत आला. त्याच्यानंतर टप्प्याटप्प्यानी पाकिस्तानी सैनिक मरत गेले. अल्टिमेटम काहीतरी दिलेला होता, काहीतरी सत्तर बहात्तर तासाचा अल्टिमेटम दिला होता. जसजसे काही काही तास उलटत गेले तसतसं पाकिस्तानला परिस्थितीचं गांभीर्य लक्षात येण्यासाठी म्हणून BLA काही काही सैनिकांना सैनिकांची हत्या करायला सुरुवात केली. पण तरीही पाकिस्तानचा रिस्पॉन्स थंडा रिस्पॉन्स राहिला असं म्हटलं जातं, खरं खोटं माहीत नाही. पण अचानक काल का पर, परवा परवा दिवशी अचानक त्यांनी सांगितलं संध्याकाळी की आमचं मिशन कंप्लीट झालं, आम्ही एक मिशन घेतलं होतं, कुठलं तरी एक मिशन सुरू केलं काहीतरी नावानी म्हणे, आणि ते मिशन आम्ही अत्यंत सक्सेसफुली फुलफिल केलं. आणि त्या ट्रेनमधून ते जे BLA सोडून दिलेले होते ना नागरिक, म्हणजे महिला, लहान मुलं, म्हातारी कोतारी माणसं, यांना सुखरूप जे जाऊ दिलं ना, पाकिस्ताननी स्वतःची पाठ थोपटून काय सांगितलं फुकटचं क्रेडिट घेऊन की हे आमच्या लोकांनी, आमच्या सैनिकांनी हे सोडवलं शौर्य गाजवून. BLAच्या तावडीतून, त्या हायजॅकिंगच्या सगळ्या प्रकरणातून पाकिस्ताननी या सगळ्या लोकांना सुखरूपपणे सोडवलं. पाकिस्तानच्या मीडियानी, पाकिस्तानच्या सरकारनी असं कुठंही म्हटलं नाही की आमचे सैनिक तिथे हायजॅकमध्ये बंधक म्हणून बंद BLA पकडून ठेवले. काही मान्यच करायला तयार नाही ते शेवटपर्यंत. आता बहुतेक माझ्या कल्पनेप्रमाणे काल का आज त्यांच्याकडे त्या बॉड्या येणार होत्या पाकिस्तानमध्ये. जे काही दोनशे लोक गेले, मारले गेले, जे दोनशे सैनिक पाकिस्तानचे, ते मान्यच करायला तयार नव्हते की हे पाकिस्तानचे आमचे सैनिक आहेत म्हणून. आता त्यांना लष्करी इतमामामध्ये ते अंतिम संस्कार करू देणार का, एक बघण्यासारखा प्रश्न आहे. जर त्यांनी तसं ते ऍक्सेप्ट केलं तर त्याच्यात ते उघडे पडतील. मग BLAची गोष्ट त्यांनी ऍक्सेप्ट केली ऑफिशियली हे लक्षात येईल.
जर त्यांनी लष्करी इतमामात एवढ्या मोठ्या संख्येत असलेल्या सैनिकांना जर का मानवंदना दिली नाही, त्यांच्या विधिवत पद्धतीने आणि व्यवस्थित आदर सत्कारासहित जर त्यांचे अंतिम संस्कार केले नाहीत, तर त्यांचे जे नातेवाईक असतात या ऑफिसर्सचे आणि त्यांच्या सैनिकांचे, जवानांचे, त्यांना एक वेगळा आणि अत्यंत चुकीचा वाईट संदेश जाईल की त्यांच्या देशातल्या त्यांच्या देशाचं संरक्षण करण्यासाठी जे कटिबद्ध असलेले जवान आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांच्या जीवाला, त्यांच्या रक्ताला काहीही मोल नाही. हा संदेश पाकिस्तानी जनतेला जातोय. खुद्द पाकिस्तानी जनता शिव्या घालतीये पाकिस्तानला, पाकिस्तानी मिलिटरीला, पाकिस्तानी सरकारला. आणि पाकिस्तानी मीडिया काहीच बोलत नाहीये, कारण तो एक लिफाफ्यामध्ये बंद आहे. लिफाफा म्हणजे काय, तर पाकिस्तानी सरकार, Pakistani military, Pakistani I S I हे जे काही पट्टी पडवेल ती आणि तीच फक्त पाकिस्तानी मीडिया पोपट पोपटासारखं बोलत राहतो. पाकिस्तानी मीडिया काही स्वतंत्र नाही, बिलकुल स्वतंत्र नाही. आणि त्यामुळे मित्रांनो, पाकिस्तानातून बाहेर पडणारी बातमी ही एक डॉक्टर्ड बातमी असते, ती अशी टेलर्ड बातमी असते. पाकिस्तानातून खरी बातमी बाहेर पडत नाही आणि जर ती बाहेर पडली तर ती कन्फर्म करून घ्यावी लागते तुम्हाला वेगवेगळ्या सोर्सेसच्याकडून. तर ही अशी जी काही घटना घडलेली आहे, काही जण म्हणतायत असं की यामागे अमेरिका ही एक अदृश्य शक्ती आहे असं काही जण म्हणतायत. पाकिस्तान अर्थातच बोंबलून बोंबलून सांगतोय की ही राची साजिश आहे. आता ही राची साजिश कशाला असेल? शक्यच नाही. म्हणजे जर असेल तर वाव, भारी. काही जण म्हणतायत की डोवालांचा करिश्मा आहे. अरे असेल तर why not, भारीच म्हणायला पाहिजे मग. पण ते तसं असेल नसेल माहीत नाही, कालांतराने हे गोष्टी स्पष्ट होतील. आणि जरी समजा हात असेल तर कोण ऍक्सेप्ट करेल हो? आम्ही काय मनमोहन सिंग सारखे थोडीच बाहेरच्या देशात जायचं आणि सांगायचं की हो आम्ही असं केलं वगैरे. भारत जे काय करतो त्याला जर काही करायचं असेल तर ते करतं, केलं म्हणून सांगतच प्रत्येकाला बसतं असं नाही. प्रोपगंडा करणे हे पाकिस्तानची गोष्ट आहे. भारत ही भारत हा सचिन तेंडुलकर सारखा आहे, एक लक्षात घ्या. भारत करून दाखवण्यावर विश्वास ठेवतो. गप्पा गोष्टी गडबड करणे, बडबड करणे ह्याच्यावर भारताचा विश्वास नाही. सचिन तेंडुलकर मोठा कसा होतो? तो काही प्रेस कॉन्फरन्स घेऊन पी आर करून मोठा होत नसतो. सचिन तेंडुलकर किंवा विराट कोहली किंवा आपला जयस्वाल असेल, गिल असेल, रोहित शर्मा असेल, हे लोक पी आर करून मोठे होत नसतात. ते त्यांची बॅट तळपवतात, बॅटीनी टनाटन ते चौके छक्के मारतात, स्कोअर करतात मोठा, आणि त्याच्यातून ते त्यांचं महानपण सिद्ध करतात. बाबर सारखे जे लोक असतात ते नुसता पी आर करतात, पी आर करून मोठे होतात, ग्रेट होतात, पण जेव्हा ऍक्च्युली मॅच असते त्यावेळेला बाद होतात.
तर Islamabad मध्ये हे असे बाद होणारे लोक मोठ्या प्रमाणात आहेत, नुसतं प्रोपोगंडा करून मोठे होणारे लोक आहेत. ऍक्च्युली काय आहे तर हे तर अगदीच उघड आहे, नुसतं BLA नुसतं TTP काही करू शकत नाही. त्यांच्या मागे छुपा वरद हस्त कुणाचा तरी आहे. तो कुणाचा आहे तर एक गोष्ट उघड आहे की याच्या मागे युएस आहे. आता युएस ह्याच्या मागे का आहे तर बलोचिस्तानचं जे पिक्युलियर स्थान आहे नकाशामध्ये, म्हणजे iran ला चिकटूनचं त्यांचं स्थान आहे बलोचिस्तानचं, त्यामुळे ही गोष्ट अत्यंत महत्वाची बनते. अमेरिकेच्या टार्गेटवरती आहे iran आणि iran च्या iran ला चेकमेट करण्याच्यासाठी बलोचिस्तान हा अमेरिकेला अत्यंत महत्वाचा आहे. तो कसा महत्वाचा आहे? बलोचिस्तानात अमेरिकेचे नेमके काय हितसंबंध आहेत? बलोचिस्तान हा अमेरिकेसाठी का महत्वाचा आहे? iran वरती जर काही कारवाई करायची असेल अमेरिकेला तर त्यांना आधी बलोचिस्तानचा प्रश्न सोडवणं भाग पडतंय. त्यामागे नेमकं कारण काय आहे? हा गेम आता नेमका पुढे कसा जाणार आहे? ही जी train हायजॅकिंगची केस घडली त्यानंतर आता बलोचिस्तान स्वतंत्र होणार आहे का? जर होणार असेल तर कधी? पुढे इव्हेंच्युअली घटना कशा होणार आहेत? पाकिस्तानचं जे विघटन आहे त्याची प्रक्रिया आता वेगाने पुढे चालली आहे का? ही train अपहरणाची जी काही घटना आहे ती जर घडली नसती तर ज्या गतीने हे विघटन होणार होतं ते आता बुलेट स्पीडनी विघटन होणार आहे का? जर पाच वर्षांनी विघटन होणार होतं तर ते आता एक दोन वर्षातच विघटन होणार आहे का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? या सगळ्या विषयाच्या संदर्भात मी एक व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. त्यामध्ये मुख्यत्वे मी बोलणार आहे Iran angle, America, Iran, Bharat, Russia, चीन अशा पर्स्पेक्टिव्हनी बलुचिस्तानचा जो विषय आहे तो मी घेणार आहे. त्यामुळे पुढचा तो जो व्हिडिओ असेल तो बिलकुल चुकवू नका. थोडं स्ट्रॅटेजिक संदर्भातनं आपल्याला जायला लागेल, त्यासाठी मॅप डोळ्यापुढे ठेवणं अत्यंत आवश्यक असतं. तर मॅप्सकडे बघायचं, मॅप्सचा अभ्यास करायचा आणि हे नकाशे बघत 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 स्ट्रॅटेजिक स्टडी करायचा, तरच तुम्हाला जॉईनिंग the dots हे करता येईल आणि पुढे काय काय होण्याची शक्यता आहे नजीकच्या काळात हे तुम्हाला चित्र स्पष्ट होईल. मी असे छान छान व्हिडिओज घेऊन तुमच्या समोर येतच राहणार आहे आणि या सगळ्या व्हिडिओजना तुम्ही लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि Trishool RDS ला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.